नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यू पी एस सीकडून म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत एक मोठी भरती होणार आहे. मित्रांनो, यामध्ये तब्बल एकशे नऊ इतक्या पदांसाठी ही भरती होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता यू पी एस सीमार्फत भरणार एकशे नऊ रिक्त पदे. मित्रांनो, काय आहे हे अपडेट पाहू शकता तुम्ही की केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यू पी एस सीकडून विविध पदांसाठी मोठी भरती केली जाणार आहे. या भरतीअंतर्गत तब्बल एकशे नऊ पदांसाठी रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. त्यासाठी पात्र आणि इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. भरती प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना तीन मेपर्यंत अर्ज भरावे लागणार आहेत. तीन मे ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे आणि त्याची वेबसाईट पण दिलेली आहे मित्रांनो. अधिकृत संकेतस्थळही आहे, इथं पाहू शकता. या वेबसाईटला भेट देऊन अर्ज भरावे लागणार आहेत. या भरती प्रक्रियेत विविध एकूण एकशे नऊ पदे असून यू पी एस सी अंतर्गत ही प्रक्रिया पार पडणार आहे. वैज्ञानिक बी नॉन डिस्ट्रक्टिव्ह, सहाय्यक प्राध्यापक नेफ्रोलॉजी, सहाय्यक प्राध्यापक न्यूक्लिअर मेडिसिन, सहाय्यक प्राध्यापक ऑर्थोपेडिक्स, तर अशा विविध पदांसाठी ही भरती होणार आहे मित्रांनो. त्याच्या सविस्तर तुम्ही डिटेल्स पाहू शकता याच्यामध्ये की सहाय्यक प्रा प्राध्यापक बालरोग हृदयविज्ञान, सहाय्यक प्राध्यापक बालरोग शस्त्रक्रिया, सहाय्यक प्राध्यापक प्लास्टिक आणि पुर पुनर्रचनात्मक शस्त्रक्रिया, सहाय्यक प्राध्यापक सर्जिकल ऑन्कॉलॉजी, सहाय्यक प्राध्यापक युरोलॉजी, संशोधन अधिकारी रसायनशास्त्र, वैज्ञानिक बी रसायनशास्त्र, वैज्ञानिक बी भौतिकशास्त्र, अन्वेषक ग्रेड ख सहाय्यक रसायनशास्त्र, अशा प्रकारच्या ह्या रिक्त पदांच्या हे जागा आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर उपमहासंचालक तांत्रिक सहाय्यक प्राध्यापक बी बी ए, सहाय्यक प्राध्यापक वाणिज्य सामान्य, तर सहाय्यक प्राध्यापक कॉर्पोरेट सचिवपद, तर अशा विविध पदांसाठी ही भरती केली जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये वैद्यकीय अधिकारी आयुर्वेद ही पदेही भरली जाणार आहेत. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा या संदर्भात ही एक छोटीशी माहिती इथं पाहू शकता मित्रांनो तुम्ही की या भरतीसाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी यू पी एस सीच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी आणि नोंदणी करावी. सर्व माहिती भरल्यानंतर परीक्षा शुल्क भरून प्रिंट काढता येणार आहे. तर मित्रांनो, आता यू पी एस सीमार्फत एक खूप मोठी भरती निघालेली आहे.
ज्यामध्ये मित्रांनो एकशे नऊ रिक्त पदांची ही भरती होणार आहे मित्रांनो. तर त्याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज पद्धती आहे आणि शेवटची जी तारीख आहे अर्ज करण्याची ते तीन मे ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो. तर मित्रांनो, U P S C मार्फत जी काही होणारी भरती आहे याविषयी आपण संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही अपडेट, ही नवीन माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.